आज आपण पाहणार आहोत उपवासाचा डोसा म्हणजेच वरईचा डोसा किंवा तुम्ही याला भगरीचा डोसा असेही म्हणू शकता. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. 1 वाटी इतकी इथे मी वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे. पहिले भगर आपल्याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी चोळून चोळून भगर ही आपण आता छान प्रकारे धुवून घेतलेली आहे. हे जे पाणी आहे वरचे ते आता आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे भरपूर असे पाणी आणि भगर ही 15 ते 20 मिनटं अशी झाकून भिजण्यासाठी ठेवायची आहे. 15 ते 20 मिनिटांनी आता झाकण काढूया आणि ह्या भगरीमधील वरचे जे पाणी आहे ते आता आपण काढून घेणार आहोत. आता आपल्याला घ्यायचं आहे मिक्सर जार. त्यामध्ये घालायचे छोटी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे किंवा तसेही शेंगदाणे तुम्ही घालू शकता. त्यानंतर 4 ते 5 हिरवी मिरची मी यामध्ये घालून घेते. तिखटाचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचे थोडेसे पाणी आणि आपल्याला ह्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी भिजवलेली भगर आहे ती लगेच घालून घ्यायची आहे. पाणी आता बिलकुल घालायचे नाहीये. आता परत आपण ह्याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. म्हणजे डोस्याचे बॅटर इथे आपले तयार आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण भगर भिजवली होती त्या भांड्यामध्येच हे मी वाटण काढून घेत आहे. तर पहा, इथे सर्व वाटण मी काढून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अजिबात पाणी घातलेले नाही, कारण या डोस्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती व्यवस्थित अशीच आपल्याला लागत आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी घातलेले नाही.
ह्यामध्ये तुम्ही बटाटाही घालू शकता, साले काढून कच्चा बटाटा त्याची काप करून ह्यामध्ये तुम्ही बारीक करून घेऊ शकता, पण मी बटाटा स्किप केलेला आहे. जिरे किंवा कोथिंबीर उपासाला चालत असेल तर तेही घालू शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि मीठ ह्यामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आता हे जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता की कशा प्रकारे आपल्याला बॅटर हवे आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला बॅटर हवे आहे डोसे बनवण्यासाठी. लगेच आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर लोखंडी तवाच मी इथे तापायला ठेवलेला आहे गॅसवर, मध्यम तापलेला आहे तवा. आता ह्यावर मी तेल ग्रीस करून घेणार आहे. गॅस हा मंद आचेवर केलेला आहे, मध्यम तापलेला आहे तवा. आता आपण तव्यावर हे आपण जे बॅटर केले होते वरईचे ते घालून घेणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे पसरायचे आहे बॅटर. जास्त पातळ हा डोसा करायचा नाहीये, थोडासा जाडसरच आपण करणार आहोत. डोसा तव्यावर घातल्यानंतर आता आपल्याला गॅस वाढवायचा आहे आणि मध्यम गॅसवर किंवा फुल फ्लेमवर हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
उलटायच्या आधी ह्यावर बाजूनी तेल सोडायचं आहे, जेणेकरून हा लवकर निघेल. तर भगरीचा डोसा हा तव्याला जास्त चिटकत नाही, कारण भगर ही चिकट नसते. तर पहा, अगदी सहजासहजी हा डोसा निघणार आहे, तुम्ही पाहू शकता. खालच्या साईडने छान खरपूस भाजल्यानंतर डोसा आपण उलाटणीने उलटून घेणार आहोत. वरची बाजू सुकली की डोसा हा उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान असा डोसा आपण भाजून घेणार आहोत. तर पहा, डोसा भाजण्यासाठी असा उलाटण्याने दाबायचा डोसा पहा, म्हणजे सगळीकडून एकसारखा आणि छान असा भाजला जातो. खालूनही मी तुम्हाला डोसा दाखवते की किती छान प्रकारे भाजला आहे, तुम्ही पाहू शकता. परत एकदा ह्यावर मी तेल सोडणार आहे आणि डोसा आता आपण काढून घेणार आहोत. अजून एक डोसा मी तुम्हाला ह्या प्रकारे दाखवणार आहे. लोखंडी तव्यावर देखील किती छान डोसे तयार होत आहे, तुम्ही पाहू शकता. लोखंडी तवा असूनही हे डोसे अजिबात तव्याला चिटकत नाही, अगदी सहजासहजी निघतात. त्यामुळे उपवासाचा हा डोसा तुम्ही नक्कीच झटपट असा तयार करून खाऊ शकता आणि ह्याबरोबर तुम्ही चटणी देखील करू शकता. चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मी याची लिंक देणार आहे, तेथून तुम्ही पाहू शकता आणि त्याबरोबर तुम्ही हे डोसे सर्व करू शकता. अगदी कमी साहित्यात आपला हा डोसा तयार होतो आणि कमी तेलात, म्हणजे फक्त 1 चमचा किंवा 2 चमचे तेलात हा डोसा तयार होतो. अजिबात तेल जास्त लागत नाही, त्यामुळे हा अगदी झटपट होणारा साधा सोपा वरईचा डोसा म्हणजेच भगरीचा डोसा म्हणजेच उपवासाचा डोसा तुम्ही बनवा आणि कसा झाला आहे हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक. धन्यवाद.